आपल्याला आपल्याला पक्षाचं काम करायचंय निवडून आणलं मंगेश दादा चव्हाण मिळालं त्यावेळेस यांनी काय काम केले हे पण आता तालुका जाऊन त्याला तुम्ही बोलत नाही दादा आमचं गाव आहे कृष्णपुरी तांडा कृष्णपुरी तांड्यालाच लागून तरी गाव आहे स्थानिक ज्या आमदार आणि त्यानंतरचे हे आमच्या गावाच्या हकेच्या अंतरावर आहे त्यांची शेती आणि आमच्या गावाची शेती अगदी लागूनच आहे आम्हाला वाटलं की आमच्या गावाशेजारी बांदा शेजारीचे आमदार आहे गावाशेजारी बांदा शेजारीचा खासदार आहे आमच्या गावाचा विकास करेल पण दादा या ठिकाणी तुम्हाला प्रयत्नपूर्वक सांगतो मागील दहा वर्षात आमच्या कृष्णापुरी तांड्यात पाच रुपयाचं सुद्धा या माणसाने काम दिलेलं नाही राहता राहिला विषय दादा दादा हे पक्ष सोडताना हे म्हटले पक्षामध्ये बैठकीला बोलवलं जात नाही आता ह्या गोष्टीला तुम्ही पण साक्षी आहे मी पण साक्षी आहे जळगावला पाणी प्रश्नात संदर्भात पाठपुरावा करण्यासाठी कलेक्टर ऑफिस ला आलो होतो त्यानंतर तुम्ही फोन करून आम्हाला वसन स्फूर्ती कार्यालयाला बोलून घेतलं त्यावेळेस जळगाव जिल्हा भाजप ग्रामीण आणि शहरी याची कार्यकारिणी सर्व आली होती आणि या कार्यकारिणीचं बैठकीचं नियोजन आणि त्याचा अध्यक्षता हा भाऊ करत होता तर कसं हा इतका खोट कस काय बोलू शकतो माणूस की एक त्यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामीणची आणि शहरीची मिटिंग चालू आहे आणि नंतर पक्ष सोडल्यानंतर हा भाऊ म्हणतो की मला पक्षाच्या जा बोलवलं जात नाही मी विद्यार्थी परिषदेचं काम जळगावला करायचो आणि ह्या भाऊला तिकीटासाठी सर्व लांबच्या परिसरात पण काही ज्येष्ठ मंडळी गेली होती तेव्हा नाताभावासमोर या ज्येष्ठ मंडळीने सांगितलं की बाबा रे आमचे हे तरुण नेतृत्व समान्य दादा आहेत त्या दादांना तुम्ही तिकीट द्या नाताभाऊने एकदम रोखडा सवार केला सर्व्या लोकप्रतिनिधीच्या खाली गेल्या आणि नाताबने सांगितलं जा इकडनं माझ्याकडनं तिकीट मिळणार नाही शेवटी हे रडत रडत गिरीश भाऊ महाजनांकडे आले भाऊ महाजनांनी आपली सर्व राजकीय ताकदपणाला लावली आणि यांना तिकीट मिळवून दिलं नुसतं तिकीटच मिळवून दिलं नाही तर यांना निवडून सुद्धा आणलं आणि यांना निवडून आणण्यामध्ये मंगेशदानी पायात भिंगरी भारून पूर्ण तालुका पिंजून काढला होता याचे साक्षीदार आम्ही सर्वे आहोत भाऊला आम्ही महाराष्ट्रातनं दोन नंबरचं खासदार म्हणून या ठिकाणी आम्ही निवडून आणलं आणि त्यानंतर भावासारखा मित्र मंगेशदादा चव्हाणांना ज्यावेळेस मिळालं त्यावेळेस यांनी काय काम केले हे पण आखा तालुका जाणून येतात बोलत नाही पण सर्वांना ही गोष्ट माहिती आहे हे सर्व बोलल्यानंतर मला एक कबीरिसीचा दोहा आठवतो की चलती चक्की देखकर बिया चलती चक्की देखकर रोहे बीज जो काटे काटेके तो आम का से पाय तो तुम्हाला आम कुठून मिळणार आहे या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की बाईला आणि गायला जो हात लावत असेल त्याचा हात कलम करायचा आणि पंजारा समाजाचे आमच्या आराध्य दैवत छत शिवलाल महाराजांनी आम्हाला सांगून ठेवलेलं आहे की तम गावडी सांभाळ गावडी तम सांभाळे की गायचे भाड खाणारे सुद्धा काही लोक का आहेत